devendra fadnavis यांनी केला महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट. 2014 साली नेमकं काय घडलं? मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट केलाय. 2014 सालची shivsena भाजप युती तुटण्याची इनसाइड स्टोरी प्रथमच devendra fadnavis यांनी सांगितली आहे. 2014 साली नेमकं काय घडलं याबाबत देखील devendra fadnavis यांनी भाष्य केले आहे. जाणून घेऊया devendra fadnavis नेमकं काय म्हणाले. सिक्कीमचे राज्यपाल ओम प्रकाश माथुर यांच्या सत्कार समारंभाच्या वेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी युती तुटण्याची इनसाइड स्टोरी सांगितली. शिवसेनेला तेव्हा 147 जागा देण्यास आम्ही तयार होतो आणि त्यांचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा उपमुख्यमंत्री होईल हे सुद्धा ठरलं होतं, असं मोठं विधान devendra fadnavis यांनी केले होते. मात्र uddhav thackeray हे 151 वर ठाम राहिले व युती तुटली असा गौप्यस्फोट devendra fadnavis यांनी केला. shivsena 147 आणि भाजप 127 असा भाजपचा शिवसेनेला प्रस्ताव होता. मात्र uddhav thackeray 151 वर अडून बसले असल्याचा दावा devendra fadnavis यांनी केला. shivsena 147 आणि भाजप 127 अशा जागा लढवून शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री असा प्रस्ताव असल्याचा devendra fadnavis यांनी यावेळी बोलताना सांगितले. आमचे मित्र शिवसेनेचे अध्यक्ष यांच्यासोबत आमचा तेव्हा बोलणं सुरू होतं. आम्ही त्यांना जास्त जागा द्यायला सुद्धा तयार होतो. त्यांनी आपल्या मनात 151चा आकडा पकडला होता. तेव्हा ओमप्रकाश माथुर यांनी अमित शहा यांच्यासोबत बोलणं केलं आणि सांगितलं की अशा प्रकारे चालणार नाही. अमित शहा यांनी पंतप्रधान यांच्यासोबत बोलणं केलं आणि तेव्हा ठरलं की आम्ही 127 आणि ते 147 असा फॉर्म्युला ठरला तर होईल, नाहीतर युती राहणार नाही. तेव्हा मी अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर आम्ही आत्मविश्वास होता की आम्ही लढू शकतो. बाकी पक्षात कोणाला आत्मविश्वास नव्हता. या विश्वासाच्या जोरावर आम्ही शिवसेनेला अल्टिमेटर दिलं आणि सांगितलं की 147 वर तुम्ही लढणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि आम्ही 127 लढू. दोघांचाही चांगला निकाल लागेल. दोघांचेही मिळून 200च्या वर निवडून येतील. तुमचा मुख्यमंत्री बनेल आणि आमचा उपमुख्यमंत्री बनेल. पण विधाताच्या मनात काही वेगळंच होतं. मलाच मुख्यमंत्री बनायचं होतं, पण नाही, युवराज नाही, घोषणा केली नाही. 151 आणि त्यामध्ये एकही सीट कमी होणार नाही. ते कौरवांच्या मोडमध्ये आले. 5 गाव सुद्धा देणार नाहीत. 5 गाव नाही देणार तर श्रीकृष्ण आमच्या सोबत आहेत. लढाई झाली. मी तेव्हा प्रचारात होतो, पण पाठीशी ओमप्रकाश माथुर आणि अमित शहा होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्रेडिबिलिटीमुळे इतक्या कमी वेळात पहिल्यांदाच आम्ही 260 सीट लढलो.
त्याआधी आम्ही 117पेक्षा जास्त जागा लढलोच नाही. 260 जागा लढलो आणि तेव्हापासून आम्ही सगळ्यात मोठा पक्ष म्हणून उभा राहिलो. तेव्हापासून आजपर्यंत 100 पार करणारी महाराष्ट्रातील मागील 30 वर्षातील ही एकमेव पार्टी आहे. याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत अमित शहा आणि ओमप्रकाश माथुर यांना दिलं जातं, असं देखील devendra fadnavis म्हणाले. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.